आज इथे मी मस्त खमंग खुसखुशीत असे ज्वारीच्या पिठाचे कोथिंबिरीचे थालिपीठ इथे मी तयार करून घेतलेली आहेत. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. लोणच्यासोबत खाऊ शकता, घट्ट दह्यासोबत खाऊ शकता किंवा लोण्यासोबत खाऊ शकता. अतिशय रुचकर लागतात आणि झटपट बनवून तयार होतात. तर हे कोथिंबिरीचे थालिपीठ कसे करायचे पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva'sRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत, एक नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत जो की कोणीही करू शकेल असा खमंग खुसखुशीत आज आपण करणार आहोत कोथिंबिरीचे मस्त असे ज्वारीचे थालिपीठ. तर कोथिंबिरीचे ज्वारीचे थालिपीठ कसे करायचे पटकन सुरुवात करूयात.
Two,
तर आता खमंग खुसखुशीत असे कोथिंबिरीचे ज्वारीचे थालिपीठ बनवायला आपण सुरुवात करूयात. तर इथे एक परात घेतलेली आहे छोटीशी मी, तर त्याच्यामध्ये इथे साधारण एक कप भरून इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. साधारण एक कप तरी ही कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून थोडीशी वाळवून फॅनच्या खाली सुती कपड्यावर तुम्ही वाळवून ही नंतर वाळल्यानंतर अशी मी बारीक बारीक एकदम चिरून घेतलेली आहे. आणि कोथिंबीरची जी कोवळी देठं असतात ती सुद्धा मी ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे, म्हणजे त्याची चव छान उतरते. तर ही कोथिंबीर सुरुवातीला आपण या परातीमध्ये घालून घेऊयात. अतिशय सुंदर लागतात हे थालिपीठ खाण्यासाठी, मस्त. आता ही कोथिंबीर घालून झाली की यामध्ये एक मी मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालतीये, त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालतीये. अतिशय चटपटीत छान चव लागते ह्याने.
two,
तर आता हे सर्व जिन्नस याच्यामध्ये घालून झाले की इथे खलबत्त्यामध्ये मी साधारण दोन ते तीन हिरव्या मिरच्या, ज्या की तिखटाला आहेत, हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर चार तीन ते चार लसूणच्या पाकळ्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये इथे मी ठेचून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने ह्याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. थोडीशी कोर्स पेस्टच ठेवायची, खूप फाईन करायची नाही. आता हे एक चमचाभर आपण मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. मस्त अशी म्हणजे ना अतिशय सुंदर चव लागते असं घातल्याने. आणि आता काय करायचं ना, ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे असं केल्याने छानपैकी आपल्या कोथिंबिरीला आणि कांदा आणि टोमॅटो घातले त्याच्यामुळे त्याला छान पाणी सुटतं. आणि हे असं दाबून दाबून थोडंसं ना असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, दिसत असेल तुम्हाला इथे पाणी, कोथिंबिरीला छान पाणी सुटलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आता तर आता हे छानपैकी सगळं मिक्स करून झालं की यामध्ये एक वाटीभर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ते घालूयात.
two,
आणि दोन चमचे इथे मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, हे घालून घेऊयात. मस्त.
हे घालून झालं की आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. आता या मिश्रणामध्ये साधारण पाव चमचा इथे मी ओवा घालतीये. त्याच्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला साधारण पाव चमचा हळद. त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, कारण हिरवी मिरची देखील घातलेली आहे, त्याच्यामुळे तिखट बेतानेच घालायचं. त्याच्यानंतर यामध्ये एक मोठा चमचाभर तीळ घालतीये. त्याच्यानंतर थोडेसे कच्चे जिरे घालतीये, म्हणजे त्यांनी चव खूप छान लागते. त्यानंतर यामध्येच आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हिंग. त्याच्यानंतर आता यामध्येच घालतीये मी एक मोठा चमचाभर धनेपूड. मस्त. आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. आता या स्टेजला जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही आणखी मीठ वाढवलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि हे छानपैकी असं दाबून दाबून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा,
Two.
तर आता हे छानपैकी सगळं असं मिक्स करून झालं. बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर दिसतंय ऑलरेडी. आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे, खूप एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर मग पाण्याचा अंदाज बिलकुल येत नाही. त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडंसं सैलसर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा अशा पद्धतीने हे छानपैकी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे.
Two.
तर हे बघा, छानपैकी हा सैलसर इथे गोळा मळून तयार केलेला आहे मी. बघू शकाल इथे तुम्ही. अजिबातही घट्ट गोळा मळायचा नाही, नाहीतर मग थालीपीठ थापताना ना खूप त्रास होतो. त्याच्यामुळे सैलसरच आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. तर आता हे थालीपीठ मी डायरेक्ट तव्यामध्ये थापून घेणार आहे आणि भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुती कापडावर जरी हे थालीपीठ घातले आणि नंतर तव्यात घातले तरीसुद्धा चालू शकतील. मला जे हे मला सोयीस्कर पडतं म्हणून मी हे दाखवतेय. हे बघा, आता ह्याच्यामधला एक गोळा घ्यायचा. तुम्हाला कितपत मोठे हवेत छोटे हवेत थालीपीठ ना, त्या हिशोबाने हा गोळा इथे करून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने एकसारखा करायचा हातावरती, थोडासा थापून घ्यायचा असाच. आणि इथे एक छोटासा तवा घेतलेला आहे मी, छोटे छोटे करते, तुम्हाला हवं असेल मोठे केले तरी सुद्धा चालतील. यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं, पसरवून घ्यायचं सगळीकडे हाताने असं मस्त. आणि हा जो गोळा आपण घेतलेला आहे ना, हा गोळा ह्याच्यावरती आपल्याला छानपैकी असा थापून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि छानपैकी असा एकसारखा असा थापून घ्यायचा. पातळसर थापायचा, म्हणजे पातळ थालीपीठ खाण्यासाठी अतिशय सुंदर लागतं. जाडसर थालीपीठ करू नका. मस्त, हे बघा, पाण्याचा हात लावायचा आणि छान थापून घ्यायचं.
आता हे छानपैकी असं थापून झालं की ह्याच्यामध्ये छोटे छोटे आपल्याला छिद्र तयार करायचे आहेत. पाण्यात हात बुडवायचा आणि हे छानपैकी असे छिद्र तयार करून घ्यायचे. हे बघा, म्हणजे ह्याच्यामध्ये तेल सोडता येतं आपल्याला आणि थालीपीठ छानपैकी खरपूस असं भाजलं जातं. हे बघा, हे असे छिद्र करून घ्यायचे आणि आता हे थालीपीठ आपण भाजण्यासाठी ठेवून देऊयात.
Two.
तर आता हा तवा गॅसवरती मी ठेवलेला आहे भाजण्यासाठी थालीपीठ आणि या छिद्रांमध्ये थोडं थोडं आपण तेल सोडून घेऊयात, म्हणजे थालीपीठ छान खरपूस भाजलं जातं आणि साईडने सुद्धा थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि मीडियम आचेवरती छान खरपूस होईपर्यंत एक साईड शेकून घेऊयात, नंतर मग पलटी करून घेऊयात.
Two.
तर आता एक साईड छान शेकून झाली की हे थालीपीठ आपण पलटी करून घेऊयात. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता या साईडने सुद्धा सगळ्या ह्या होलमध्ये ना आपण तेल घालून घेऊयात, म्हणजे ही खालची साईड सुद्धा छानपैकी खरपूस आपली भाजून तयार होईल. आणि थोडंसं साईडने सुद्धा तेल सोडून घेते मस्त.
Two.
आता ही साईड पण शेकून झाली की आपण परत एकदा पलटी करून घेऊयात. मस्त, हे बघा काय सुरेख भाजल्या जाते थालीपीठ. आता अलटून पलटून आपण छान दोन्ही साईडने खरपूस हे थालीपीठ छान भाजून घेऊयात.
Two.
तर आता हे थालीपीठ छानपैकी खरपूस असं भाजून तयार आहे, बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. आता हे सॉगी होऊ नये म्हणून अशा पद्धतीच्या एका जाळीवरती हे थालीपीठ आपण काढून घेऊयात. हे बघा, आता अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ इथे मी बनवून तयार करते.
Two.
तर हे कोथिंबीरीचं थालीपीठ इथे बनवून तयार आहे. अशा पद्धतीने जरूर करून बघा, अतिशय सुंदर झालेलं आहे, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे. केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी पूर्वाज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.